Hello friends, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन चॅनलवरती नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा आज आम्ही कॅरम खेळतो मस्त. bhorला आलेलो. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही bhorला आलेलो. तर बघा आता आम्ही कॅरम खेळतोय मस्त, दर्शू, पप्पा, चुटके आणि मी. तर तुम्हाला दाखवतो.
तू म्हणणार हमारे पास अप्पा है, हमारे पास भैया है,
हमारे पास पप्पा है,
हमारे पास पैसा है, पैसा.
नाही ते असं हे करून
Hi guys, pappa is sprinkling on carrom in powder.
Powder.
Chutke हाय कर,
हाय
हाय कर दर्शू.
हाय.
बघा आप्पा इथं बघतायत मस्त कॅरम.
Fantastic shot देखो अभी हमारा, फैंटास्टिक शॉट देखो अभी हमारा, फैंटास्टिक शॉट.
हा म्हणजे
फॅन्टास्टिक शॉट मारतात आता पप्पा.
हाँ, अभी ये ले लो फैंटास्टिक शॉट. हाँ, उधर देखो गोली जाएगा.
नाही ओ
हे हे हे
हे
ए अर्धी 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 आहे अर्धी आहे.
डोरी
अर्धी नसती हे करायची.
भरायला नाही लागणार ना पण.
नंतर भरायला लागणार, नंतर भरायला लागणार.
हा हा ते करून येईल.
खेळ की
खेळ चल. ए, आणि मला खेळायला जागाच नाही दिली.
चुटकीचे एवढे झाले,
चल खेळ खेळ दर्शू पटापटा
दर्शूची दहा
खेळ खेळ तू.
ह्या की मारती मग
जाणार पण नाही ते.
म्हणून म्हणले.
हम्म. अभी हम खेलेंगे. तू फक्त आता ह्याच्यात टाक मला. तू यान रे,
काय
नाही.
तू बोटच घाला, बोटच घाला.
ए, टी टी व्ही चालू कर, बातम्या काय चालू आहे.
स्टॉप.
टीव्ही चालू कर.
एक वा इथं होते.
येडी असू दे ना, कुठं असू दे, तू चिडू नको.
लवकर भरा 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 भरा
भरा भरा भरा ते क्वीन पण हल.
चिडकी
भरा भरा.
नाही क्वीन पण.
चिडकी आहे राव, तुला चिडकी तू चिडके
चुटकी चिडके
चिडकी.
ऊ, खाली गेलं.
ओ cheater cheater Chutki the cheater, Chutki is a cheater.
ए, खेळ. हा घे मार.
जाणार पण नाही.
म्हणून
ओ वाच माझे
तुझे किती झाले दादा?
दोन
थर्टी थर्टी
सेम दादा, सेम सेम
दोन दोन दोन
थर्टी झाले माझे.
सेम.
चुटकीने दोन दोन.
क्वीन
नाही जाणार नाही जाणार नाही जाणार.
ए बाळा हात खाली घे, तसं नाही करायचं.
दर्शू पप्पा
सुमित्रा पवार, सुमित्रा पवार, सुमित्रा.
कोण तू कसं?
मी रे ती गेली ना आतमध्ये.
आ
हा हा बरोबर, पप्पाने एक मारली ना.
हे काय हे गेले ना.
किती किती तीस तीस
तुझ्याकडे किती आहे?
झाले, जिंकले पप्पा. माझ्याकडे तीस.
तीस.
याच्याकडे तीसच आहेत.
खेळ मग.
किती? दहा तीस.
खेळ टाक.
टाकले कितीचे?
लूट लिया हमें, लूट लिया.
लूट लिया.
बूट आहे ना पप्पा शेजारी?
हा
बूट आहे ना शेजारी?
नाहीये.
तुमचे पैसे
माझे माझी.
तू खेळ चल. Twenty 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 ten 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 ten.
हो का, माझे एवढे झाले आत्ता. आणि चुटकी.
हे बघा आमचं bhor, bhor शहर आहे हे, bhor शहर.
बस एकदम व्यवस्थित
भेटले मिस्टरांना, मिस्टरांचे मित्र.
नाही करायचं.
आणि आत्ता आम्ही निघालेलो आहे राजवाडा बघायला, पेशव्यांचा राजवाडा. जसा शनिवारचा राजवाडा आहे तसा इथं पण राजवाडा आहे पेशव्यांचा, तो बघायला निघालेलो आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही जिथं रा-, जिथं जाणार आहे ना तिथं खूप साऱ्या शूटिंग वगैरे असतात. ही मागची बाजू आहे बघा त्या राजवाड्याची, खूप मोठा राजवाडा आहे.
पकडा व्यवस्थित.
हा आहे पेशव्यांचा राजवाडा, बहुतेक बंद आहे वाटते. बघू, ढकलून बघते. ढकलून बघायचं, काय करायचंय काय करायचं ते जात नाही मागं, असं असते का? <laughs> इथं आहे ना भरपूर शूटिंग होतात आणि सांगेल मी तुम्हाला नंतर कुठल्या कुठल्या शूटिंग झालेल्या आहे तिथं. तो कुठला पिक्चर आहे हो इथं? ते हे मांडलं होतं, हे मंदिर पण दिसतंय.
खाकी खाकी खाकी
हां, खाकी खाकी अजून पण भरपूर आहे ना आत.
खाकी आतमध्ये ह्याच आहे भरपूर.
इथं हे मंदिर दाखवलेलं आहे त्या पिक्चरमध्ये पूर्ण, हे पण दाखवलेलं आहे. हे ह्याच्या पाठीमागे नदी आहे, ती पण दाखवलेली आहे. हा चला ते नदीच्या इकडं जाऊ, जला जरा आपल्या सबस्क्रायबरना दाखवू आपलं भोरमधली नदी. आणि इकडं धरण पण आहे, खूप मोठं पेशवेकालीन धरण आहे. आणि हा जो राजवाडा आहे हा पेशवेकालीन राजवाडा आहे. इथं रामनवमीच्या दिवशी पेशव्यांचे जे वंशज आहे ते येत येत असतात इथं. रामनवमीच्या दिवशी येतात ते सर्व. ज इथं पूर्ण पॅक झालेलं असते, पूर्ण जत्रा भरलेली असते इथं, खूप गर्दी असते, म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. हे पूर्ण पॅक झालेलं असते अर्ध bhor. हे तहसीलदार आहे, तहसील आहे, तहसील तहसील कार्यालय. हां, ही न नदी कुठली मला हे आता मला इथलं जास्त काही माहिती नाही, मी तर पहिल्यांदाच आले इथं. इथं मी पहिल्यांदा आले आणि जे काही आता विचारायचं मी सगळं ते मिस्टरांना विचारणार, कारण मी एवढ्या दहा किती सोळा वर्ष सोळा वर्षात मी ह्या बा ह्या साईडला पहिल्यांदा आले. ते मिस्टरांना विचारते इथं काय आहे कसं आहे, तुम्हीच सांगा.
हे आहे Nira Nadi. हे बघताल तुम्ही, याला म्हणतात शनीचा पार.
अच्छा,
हे शनीचा पार आहे. इकडे राजवाडा आहे. गणपती bhor bhor शहराचे विसर्जन, गणपती विसर्जन सगळे इथं होतात. मोठे मोठे मंडळ सगळे विसर्जन इथं होतात. त्याला शनीचा पार म्हणतात. हे जे आहे हे तहसीलदार कार्यालय आहे. या आता तुम्हाला नदी दाखवतो. हा हे बोलावडे आहे. हा तो पूल दिसतोय तो राणी लक्ष्मी पूल म्हणून त्याला हे करतात, म्हणजे तो फार जुना पूल आहे. आणि ह्या साईडला बॅक साईडला आपण काय म्हणतात त्याला बस स्टॉप आहे.
पेशवेकालीन फुले ना?
हा पेश
हां.
पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी इथपर्यंत असतं. ह्या ह्या ब्रिजवरनं, ह्या छोट्याशा पुलावरनं पाणी पलीकडे जातं, म्हणजे हे होऊन जातं.
हम्म, हम्म. हो, इथं हो भरलेलं असते.
हा.
कुठली नदी आहे ही? परत एकदा सांगा.
ही Nira Nadi, ही Nira Nadi, या नीरा नदीचं आहे.
हां, Nira Nadi.
ही Nira Nadi. हा, इकडं बोलावडे म्हणून गाव आहे.
हम्म,
हे इकडनं इकडे मच्छीमार आहेत छोटे छोटे.
हम्म.
कातकरी समाज म्हणतात त्यांचा, मच्छीमारावरच उदरनिर्वाह आहे त्यांचा. इथून तुम्हाला पुरण हा जो आहे हा पुरण किल्ला आहे.
हे आहे ना दर्शूच्या पप्पाचं फेवरेट आहे हे. हां, हॉटेल. आणि समोसा वगैरे चटणी दर्शू खाते. आम्ही समोसा ऑर्डर केले.
हो, पप्पाने आता ढोकळा पण आणला. ढोकळा, समोसे. What like? What you like? Dhokla? Not you don't you don't like samosa? You like samosa? Okay.
इथं आले आलो आणि इथं आलो नाही नाश्त्याला असं कधी होणार नाही, कारण इथं खूप छान नाश्ता मिळते. सकाळी सकाळी खूप गर्दी असते इथं. आणि आम्ही ऑर्डर केलेले आहे समोसा, ढोकळा. दर्शू आणि मिस्टर बोलतायत मिस्टरांच्या वर्गमित्रासोबत. मिस्टरांचा वर्गमित्र आहे, पहिली ते दहावीपर्यंत एकत्र शिकले. गरम पण टेस्ट कशी आहे? दर्शूला पण आवडले. परत आणला दर्शूनी पिलूनी समोसा. ढोकळ्याची एक डिश संपलेली आहे, एक आहे. आणि इथली जी ही जी चटणी आहे ना पिवळी, ही चटणी इथली टेस्ट छान आहे आणि फेवरेट पण आहे सगळ्यांची.
हो, हे याचं गा बांधकाम पूर्ण माझ्या सासऱ्यांनी केलेलं आहे बघा. आणि इथले जे ओनर आहेत ते चांगले ओळखतात माझ्या सासऱ्यांना. हे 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 याचं बांधकाम जे झालेलं आहे ते माझ्या सासऱ्यांनी केलेलं आहे. आणि इथं आहे ना खूप सारे लोक येतात नाश्ता करायला, म्हणजे ज्यांना ज्यांना माहिती आहे ना इथं छान टेस्ट आहे.
अजून काय खायचं तुम्हाला? ढोकळा खायचा आहे? ढोकळा देऊ का अजून?
अजून काय भेटतं? दर्शूची फरमाईश काय आहे आता? डोळाच खूप लाल झाला. हां, खूपच लाल झाला. काय झालं काय माहीत भोरमध्ये आल्यानंतर. भोरची मच्छर चावली वाटते. किती दिवसानंतर आले ते. आणि खूप दिवसानंतर इकडचा सासरचा व्लॉग येणार आहे तुम्हाला बघायला. हे आमच्या वाडीचं हनुमान मंदिर आहे. अगोदर वेगळं होतं, आता मस्त झालेलं आहे. हे बघा, हे आहेत माझ्या पुतण्या. <laughs> आपण त्यांना नावं विचारू, छोट्या छोट्या आहेत. तुझं नाव सांग.
वीरा.
वीरा. तुला लाडाने काय म्हणतात?
बंड्या.
आणि तिला?
चुटकी.
तुला तुझं ओरिजिनल नाव काय?
आर्या.
पूर्ण नाव सांग.
आर्या गोपाळ तायडे.
आणि हिच्याकडे दे, हिच्याकडे दे. तुझं पूर्ण नाव सांग.
अजय.
हम्म.
विराजे तायडे.
हा, आणि तुझं?
पिऊ.
पिऊच नाव आहे का लाडाचं आहे?
आराध्या अजय तायडे.
अच्छा, ती कितवीला आहे?
चौथी, आता पाचवीला जाईल.
हा, बरं बरं. काय सांगा तुम्ही म्हणा, आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा सांगा.
आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो. लाजतायत माझ्या पुतण्या.
बंद आहे तिथं. थांब एक मिनिट दे इकडं. एकदा बसले सगळे कॅरम खेळायला आणि आत्ता पिऊ आणि बंडे पण आलेत.
आता काय करते? आजी करते आजी.
ए, अजून एक दे इकडं. पागल. ए, विची.
ए बरोबर आहे, बरोबर आहे.
नाटकी.
ओ
सत्तर आहेत माझ्याकडं.
कवर.
हो.
ओ
हारने वाली हूँ पता
मैं खेलने वाली.
मला घे.
सगळ्यात जास्त कोणाचे आहेत?
तुझ्या पप्पाचे.
तुझ्या पप्पाचे नाही,
माझ्या नाही.
नाही गो, संजू नानाचे.
लगे बर बर बर.
ए,
पहिल्याला पण भरत असतात. घे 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 म्हणते घे.
हे हा इकडं माझ्या.
झाले लास्ट होते.
सत्तर, पन्नास, पन्नास.
चला किती किती करा.
पन्नास डायरेक्ट डायरेक्ट पन्नास.
त्याकडे तेवढेच आहेत ना? नाही, साठ साठ.
किती? माझ्याकडे एक पण नाही राहिली.
चाळीस, पन्नास, साठ.
ए क्वीन नसती पहिली काढायची असती.
हे माझे दहा मी आणले, तिचे आणि हिचे.
पन्नास सहा. एवढे कोणाचे काय? साठ साठ
बघा पन्नासची बोली लावली.
साठ आणि साठ.
पन्नास ना, पन्नासची बोली.
ते Oh my God. Oh my. ए ए रिबॉन्ड
ए अगं हा
आता येत नाही तिला. म्हणजे खेळता येतं, खेळता येतं. काढले माझे.
क्वीन काढलीस तू?
मी
पैसा माझे मी काढले साठ.
हो, मी माझे तीस काढले, अजून तीस काढायचे.
मी माझे काढले. तुम्ही पन्नास, साठ, चाळीस, चाळीस, चाळीस ना?
हे पण येत नाही ते. चाळीस झाले माझे.
लवली, तू कामावून आली पण होय?
हो, दोनला.
पन्नास मिळले आता. हो, मिळले, निघले, दोघांना मिळले.
ओ my. एकही नाही भेटले मला पण माझे.
बंड्याचे
टारडांग टांग टांग टारांग टांग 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 टांग. ए ए यमुना
परत खेळते.
गंगा.
हे बघ चुप.
ए
नाश.
कुठं कुठं इथं होतं इथे.
हो हो हो. माझे पप्पा इथं मारलं पण नसतं.
ह्यांची नव्वद, शंभर.
भांड्याचे पण काढले, कारण की मी माझे काढले. तिकडचं नाही.
माझा नाही पुरत मग. इथं पुरतोय बाळा तुझा, तुझा पुरतोय.
तुम्ही दोघी पण नका देऊ राहू दे.
आम्ही आलो अर्जुन नानाच्या इथं आणि तुम्हाला दाखवतो सगळे.
त्याला मी म्हणलं
इथं आलो तर इथे कॅरम होता, इथे कॅरम खेळायला चालू.
ह्याची गाडी घसरली पण हा धंदा चांगला दिसला.
आणि इथं हे बघा पप्पा, दर्शू आहे, पिऊ आहे आणि मी पण खेळतोय कॅरम.
पण त्या गाडीवाल्याने ब्रेक दाबला. म्हणलं इथपर्यंत गाडी आली,
आणि अर्जुन नाना आणि अर्जुन नाना बसलेले आहेत, बंडे तिकडे मोबाईल बघते
म्हणून ब्रेक दाबला, जोरालाच लागला. मी गेलो तिथं, मला बघितलं की लगेच रडायला आणि पडायला लागला.
आणि मम्मी इथं बसलेली आहे.
म्हणलं हे नाही आहे का म्हणला, एवढं लागलं हे सांगितलं, पण म्हणजे विचारलं नाही कुठं लागलं का
आणि ते काकू.
माईक लावायचा, नानाचा आवाज सगळा रेकॉर्डिंग.
काय लागलं, काहीच नाही.
लय खेळले ते लपाछुपी वगैरे.
हे बघा आता पप्पा, दर्शू आणि पिऊ आणि मी पण आहे.
चुटकी आणलंच बरं झालं. तर येऊ का मला आहे ना.
खेळ
खेळू ते नंतर तू खेळतो.
माझ्याकडे पास कर.
हे चौघ पाच जण लय खेळत बसले. मग आम्ही गेलो मतदान करायला तेव्हा पण ते लपाछुपीच खेळत होते.
बघा आता आलो टेरेसवरती. बघा आता इथं क्रिकेट खेळणं चालू आहे. आणि आमचा स्टंप पण बघा, स्टंप बघा मस्त विटांचा स्टंप लावलाय.
अरे माझी म्हणजे तू फिल्डिंग कर. का मी बॉलिंग
बंड करते आता बॉलिंग, दर्शू करतो बॅटिंग आणि पिऊ करते फिल्डिंग.
फोर आहे फोर.
एक रन. आता इथं आजूबाजूला आहे मस्तपैकी डोंगर आहे, तुम्हाला व्ह्यू पण दाखवतो एकदा. हे बघा व्ह्यू मस्त, चारो तरफला डोंगरच डोंगर आहे. आणि इथं मस्त क्रिकेट खेळतायत. आणि हे बघा इकडं या साईडला जास्त घर आहेत, या साईडला जास्त घर आहेत, या साईडला.
नाना तुमचा भाऊ आणि ते कॅरम खेळतायत आणि आमचे आलेले आहे, आमचे जावई आलेले आहेत आता आणि कॅरम खेळायला बसतायत बहुतेक. तायडे माझ्या घरातले
तू कशी काय?
आहेत ना म्हणून. कुठं आहे भेटायत आहेत? कुठं आहेत? माझ्या घरातले आहेत ना म्हणून. जेवण बरोबर. काय जेवण जेवलं तुम्ही आज?
हा? तेच की.
आज आमच्या इथं पूर्ण दिवसभर कॅरम चालू होतं. थोडा वेळ झाला कॅरम चालू, थोडा वेळ झाला कॅरम चालू आणि आज कॅरम डे, कॅरम डे आज.
बघा आमच्या घरात कसा कॅरम खेळायचा कार्यक्रम चालू आहे आता रात्री साडे दहा अकराला.
आज चार पाच वेळा कॅरम खेळला असन.
सगळे कार्यक्रम खेळतायत, कॅरम खेळतायत, कॅरम कार्यक्रम आणि सॉरी कॅरम खेळतायत.
कार्यक्रम
ए थांब, तू काढली नाही तर नाही काढली.
कॅरम खेळायला बघा कोण कोण आहे. चुटकी, पप्पा, दर्शू आहे आणि
आता काढ.
तरी काढल्या.
शिवम दादा आहे.
नाही ना.
दिसते का भाऊ? भाऊ दिसले का? तुम्ही पण जॉईन होऊ शकता. आत्ता खूप रात्र झालेली आहे आणि इथेच आम्ही आता ब्लॉगचा एंड करणार आहे. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे पुढचे ब्लॉगचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे लाईव्ह वगैरे पण असतात, लाईव्हचं पण नोटिफिकेशन येईल. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला आता बाय.